नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शाखा बोरगाव व कुल्लोळी नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक एकोणतीस रोजी मोफत डोळे तपासणी, मधुमेह व बीपी तपासणी या आरोग्य शिबिराचे आयोजन नेते सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केले होते. फोटोपूजन नेते रमेश मालगावे व शिशिर सातपुते यांनी केले, तर श्रीफळ जितेंद्र अमनावर यांनी वाढवला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. याच सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून चार मे रोजी संघटनेचे नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्याला उत्तम प्रतिसाद मिळाल्याने आपण पुन्हा आज या शिबिराचे आयोजन केले असल्याचे नेते रमेश मालगावे यांनी सांगितले. यावेळी अनेक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. बोरगाव व परिसरातील गोरगरीब व सर्वसामान्य रुग्णांना या शिबिराचा लाभ व्हावा या हेतूने मोफत शिबिराचे आयोजन केले होते. या ठिकाणी अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच अल्पदरात उत्तम दर्जाचे चष्म्याचे वितरण केले. नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली या आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात लाभ घेणाऱ्यांना आयुष्मान भारत व महात्मा ज्योतिराव फुले या योजनेतून अल्पदरात शस्त्रक्रिया केली जाणार आहे. यावेळी सुनील नांगरे पाटील, तात्यासाहेब बसवनावर, अभिषेक पाटील, शिवाजी भोरे, शिशिर सातपुते, अक्षय पवार, नितीन चिपरे, विद्याधर हावले, अक्षय पवार, प्रकाश पाटील, राजू पाटील, नारायण आडेकर, काकासाहेब वाघमोडे, बबन मुजावर, कल्लाप्पा एदमाळे आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
अ, मी doctor Qamar Shaikh, Kulloli institute of health services संचालित कुल्लोळी नेत्रालय सांगली यांच्या वतीनं आपण हे गावोगावी डोळे तपासणी शिबिर आयोजित करत असतो. लास्ट एक दीड महिन्यापूर्वी आम्ही अ, माननीय खासदार अ, माजी खासदार राजू शेट्टी सरांच्या नेतृत्वाखाली शे स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं अ, शिबिर घ्यायचं ठरवलं. त्यावेळी बोरगावातले आपले सुनील पाटील सर, अ, मालगावे सर आणि बऱ्यापैकी आपल्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना भेटलो. त्यांना मी मांडलो की आपण हे अ, डोळ्याची तपासणी म्हणजे लोकांच्यामध्ये ज- जागरूकता आणण्यासाठी, अवेअरनेस आणण्यासाठी हे शिबिर आपण आयोजित करायचं आहे, तर आपण करू शकता का? त्या तर त्यांनी एका शब्दाला आम्हाला लगेच होकार दिला आणि म्हटलं आम्ही सगळं नियोजन करू, जे काही असतील गावात प्रचार वगैरे करतो. आणि त्या पद्धतीनं मागच्या महिन्यात आम्ही हे शिबिर आयोजित केलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं. कमीत कमी दोनशे ते अडीचशे रुग्णांची तपासणी झाली. त्याबरोबर डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन एक कमीत कमी एक अठ्ठावीस लोकांची यादी निघाली होती. त्यातले एक सोळा ते सतरा लोक ऑपरेशनसाठी आले आणि सगळ्यांचं खूप चांगल्या पद्धतीने ऑपरेशन केलं. अं, शेतकरी संघटनेच्या वतीनं पेशंटच्या येण्या जाण्याची, राहण्याची, जेवणाची सुविधा आहे, त्यांनी सगळं त्यांना सहकार्य केलं पेशंटसाठी. आमच्याकडं ते ऑपरेशनसाठी आले, सगळ्यांचं सक्सेसफुली ऑपरेशन झालं.
आता ऑपरेशन झाल्यानंतर पण बऱ्याचपैकी लोक मोतीबिंदू सोडून ज्या लोकांना पडद्याचे आजार आहे, पडद्यामध्ये दोष आहे, जे आजार खूप महाग आहेत, कमीत कमी तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजारचे डोळ्याचे विविध आजार असतात, असे सगळे आजार आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत आपण पूर्णपणे फ्री करून देतो. तर ह्या शिबिराच्या माध्यमातून कमीत कमी असे आठ ते दहा रुग्ण निघाले. दोन पेशंट ऑपरेशन करून गेले आणि आता सध्या तीन पेशंट आहेत, ते आता पुढच्या येत्या मंगळवारी ते ऑपरेशनसाठी येणार आहेत. ते ऑपरेशन पूर्णपणे त्यांचा ऑपरेशन मोफत, त्यांचा औषधोपचार मोफत, त्यांचं राहणं, जेवण खाणं हे सगळं पूर्णपणे आपण मोफत देतो. आणि हे शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही दत्तवाडला सुद्धा कॅम्प केलं होतं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं, आणि आजूबाजूला सुद्धा ठेवायचा पुढचा सुद्धा प्लॅनिंग आहे. त्यामध्ये आम्हाला सुनील पाटील सर आणि शेतकरी संघटनेचे जेवढे मालगावे सर वगैरे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं असंच सहकार्याची अपेक्षा आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही असं सहकार्य करू. आता आज आम्ही इथं आलो होतो ते लोकांचे डोळे पुन्हा तपासायला, ज्या लोकांचे ऑपरेशन झाले होते. ॲक्च्युली आम्ही कधी येत नाही लोकांचे डोळे तपासायला, पेशंटला ऑपरेशन झाल्यानंतर तिथे यायला लागतं. पण तुमचे शेतकरी संघटनेचे जेवढे कार्यकर्ते होते बरोबर, त्यांनी आम्हाला सर रिक्वेस्ट केली की आमचे वयस्कर लोक आहेत, त्यांना याय याय जायला त्रास होतोय, पाऊस पाणी आहे, तर तुम्ही इथं येऊन चेक करा. तर त्यांचा शब्दाला मान देऊन आम्ही इथं आलो. आज जेवढे लोकांचे ऑपरेशन झाले सगळ्यांची तपासणी झाले, परत एक वीस दिवसांना त्यांना तपासायला इथं येणार आहे. ह्या सगळ्या कार्यक्रमाचा सगळ्यात मोठं श्रेय जाते ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेला, आणि त्यांचा एक जे उपक्रम आहे खूप चांगला आहे, लोकांच्यापर्यंत एक सेवा घेऊन जाणे. आणि प्रत्येकजण पॉलिटिक्स भाग करतो पण लोकांची सेवेच्या विचार खूप कमी लोक करतात. तर या पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ह्याच्यापुढे सुद्धा असं सहकार्याची अपेक्षा करतो. Thank you sir.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.